नाही बोलतो हो. ए, ए, व्हिडिओ घाला.
ए बाय, मार.
व्हिडिओ घाला.
ऐक, ऐक, ऐक.
तुम्ही एक मिनिट, तुम्ही एक मिनिट, तुम्ही थांबा. तुम्ही बोलू नका.
शांततेने सांगा.
थांब, बरोबर पेल का? थांबा थांबा, पेल 100 वर फोन होता.
पेल या, 100%.
थांबा एक मिनिट, काय नाही बोलतो हो.
अरे इकडे.
वाढवू नका तर गाडीला फोडतो तो. वेळ झाला का तो?
पुढे घेऊ नका.
मग हवा.
अरे हँडल वगैरे झाला, आपला काय संबंध याचा?
मग त्याचा काय, त्याला काय गाडी टच नाही, काय नाही, काय केलंय?
अरे दादा ऐक ना, अरे ऐक ना, ऐक ना, अरे ऐक ना, अरे मी काय म्हणतो ऐक ना. अरे तसं होऊ नको आणि गरम नको होऊ का? उगा गरम नको होऊ.
लावा त्या फोन, लावा फोन लाव.
लावा लावा लावा.
हा चौकी लाव ना.
ए हॅलो
दादा इकडे ना. काय झालं?
हॅलो हॅलो.
अरे काय झालं गाडीला?
हा, अहो, ST महामंडळामध्ये आम्ही प्रवास करतोय.
आज काही नाही केलं तरी पण गाडीला काय संबंध आहे?
पुणे मलकापूर गाडी आहे.
ऐक ना, गाडीचा त्याचा काय संबंध आहे?
आमच्या गाडीला एक रिक्षावाला आडवा घालतो आणि ड्रायव्हरला मारझोड करतोय.
थांब ना तो.
तुम्ही हा, आम्ही हा इथं बसमध्ये आम्ही पॅसेंजर आहे.
तुझ्या गाडीचा नंबर काय? तुझ्या गाडीचा नंबर घ्या. फोन लावला का सर?
हा, लावला लावला. आणि तो पिलेला आहे खूप, त्याचं त्याला कळत नाही. रिक्षा आडवी घातली आणि दादागिरी करतोय, रॉड वगैरे करतोय, तो मारतोय ड्रायव्हरला.
गाडीवर मारून राहिला माझा.
हा सर, ड्रायव्हर सोबत बोला साहेब, ड्रायव्हर सोबत बोला.
गाडीवर रॉड आहे, मारतो.
घेतला घेतला.
ऑन ऑन लावले, ऑन आहे.
हॅलो सर, याला धक्का लागला नाही, काहीच नाही बरं का. हा फुल पिलेला आहे आणि गाडी आडवी लावली.
काहीच नाही, काहीच नाही.
हा म्हणतो कोणती बेरिंग गेली हँडलची याच्या आतली, आणि गाडीवर येऊन रॉड काढला आणि रॉड मारू राहिला गाडीवर.
पूर्ण पॅसेंजर गाडी फुल भरली. तुझ्या हातात रॉड घ्या, रॉड रॉड घे, रॉड घ्या, सुट्टी घ्या,
आणि मला म्हणतो खाली उतर आणि डुप्लिकेट लावतो म्हणतो.
MH 12
पोलीसवाले बोला म्हणतो, काय करायचं कर म्हणतो काय.
घ्या पूर्ण व्हिडिओ घ्या रॉडचा.
WR 2315.
रिक्षा घ्या ना पुढे, नंबर घ्या ना रिक्षाचा.
वाघ हा
घ्या नंबर.
हे काय दादागिरी चालली अशी? मग
हा
गाडी किती लांब आहे? दोन तीन हात टच बी नाही बनले त्या गाडीला.
काहीच नाही त्याच्या गाडीला आला, काही संबंध नाही तो.
नाही सर, हा नंबर पॅसेंजरचा माझ्या गाडीतले घेते आमच्या गावातले
हा,
संतोष पाटील.
लाईव्ह लोकेशनलाच पाठवा म्हणा साहेब गाडी.
त्याच्याकडे पाय कंटिन्यू करा जरा, कंटिन्यू करा.
सर लाईव्ह लोकेशन पाठवा. हे लय तकलीफ द्यायला लागलंय. फुल पिलेला आहे.
एरिया कुठला आहे हा?
हा
नाही, ते लाईव्ह लोकेशन त्यांना जातो बरोबर.
हा का,
जवळपास वाघोलीचं वाघेश्वर मंदिर चौकात.
हा, बस बस बस.
हा चौकात. हा काय म्हणलं दादा? हा वाघोलीत वाघेश्वर मंदिराजवळ डायरेक्ट वाघेश्वर चौक आहे, म्हणजे वाघेश्वर मंदिर.
मेन रोडला आहे.
कारण हा फुल पिलेला आहे.
त्याला काहीच कळत नाही.
हा ना. हा सर, आणखीन काय?
जातो.
पण देतोय तो.
काय नाही रे, इथलं काय माहिती सर, पुण्यातलं आपल्याला हे लोक दादागिरी करता येतं म्हणून या टायमाला. हा पुणे. हा.
त्याची चेन निघेली, ती चेनचा कडा फोटो गेला. तो कोणत्या अवस्थेत सुधीत नाही तो.
ते आता माहित नाही ना आपल्याला. हा, समजा तुम्ही बोलतो मी आई त्याला लाईव्ह.
गाडी कुठली? मलकापूर मेखा डेपोतली का? कोणती गाडी? मलकापूर ना?